Hello everyone, welcome to my channel Hello Rupali. तर बघा, आपण आज daily use sentences घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुमची खूप जास्त प्रॅक्टिस होणार आहे आणि म्हणूनच तुम्ही चॅनलला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या सेंटेन्सेसला. What are you thinking about? तू कशाबद्दल विचार करत आहेस? अबाउट, अबाउट म्हणजे तुम्हाला कशाबद्दल असं जर विचारायचं असेल तर अबाउट हा शब्द वापरला जातो. What are you thinking about? तू कशाबद्दल विचार करत. I am just checking my phone. मी माझा फोन चेक करत आहे. He is watching T V. तो टी व्ही पाहत आहे. She is cooking food. ती जेवण बनवत आहे. And I am doing my homework. मी माझा गृहपाठ करत आहे. Come and sit here. इकडे ये आणि बस. Please open the window. खिडकी उघड. आणि can you please open the window? आता कॅन हा शब्द कधी वापरतात? जेव्हा शक्य आहे का किंवा शक्य असणे अशा वेळेला कॅन वापरतात. म्हणजे तुम्हाला जर can you open the window असं जर विचारायचं आहे तर त्याचा अर्थ होतो तू खिडकी उघडू शकतेस का? आधी आपण सांगितलं होतं please open the window म्हणजे खिडकी उघड आणि can you open the window, तू खिडकी उघडू शकतेस का असा अर्थ होतो. Don't shout. आरडाओरडा करू नका. तुम्ही तुमच्या मुलांना हे वाक्य बोलू शकता की don't shout, आरडाओरडा करू नका. Keep quiet. शांत बसा. Where are my shoes? माझे बूट कुठे आहेत? याचप्रमाणे तुम्ही दुसरंही त्याच्यामध्ये शब्द चेंज करून बोलू शकता. Where are my bangles? माझ्या बांगड्या कुठे आहेत? Where are my earrings? माझे इयरिंग्स कुठं आहे? माझे कानातले कुठे आहेत? किंवा where where are my clothes? माझे कपडे कुठे आहेत? अशा प्रकारे तुम्ही शब्द चेंज करून रोजच्या जीवनात बोलायला नक्कीच सुरुवात करा. I am looking for my bag. मी माझी पिशवी शोधत आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमची पिशवी सापडत नाही अशा वेळेला तुम्ही हे वाक्य बोलू शकता, I am looking for my bag. Take this water bottle. ही पाण्याची बाटली घे. टेक या शब्दाचा अर्थ होतो घेणे आणि म्हणूनच take this water bottle, ही पाण्याची बॉटल घे किंवा पाण्याची बाटली घे. I bought some vegetables. मी काही भाज्या घेतल्या. आता इथं बाय म्हणजे विकत घेणे आणि बॉट का आलं आहे? कारण ती प्रोसेस घडलेली आहे, ती गोष्ट घडलेली आहे आणि आपल्याला भूतकाळ घ्याय घ्यायचा आहे म्हणून बाय, बाय म्हणजे विकत घेणे आणि बायचा आपण बॉट घेतला. I bought some vegetables. मी काही भाज्या विकत घेतल्या. How much is this? ते किती आहे? आहे. It's too expensive. हे खूप महाग आहे. तर टू म्हणजे खूप जास्त, टी डबल ओ टू म्हणजे खूप जास्त. It's too expensive.
Can you give me some discount? मला थोडी सूट मिळेल का? I will pay by cash. मी रोख पैसे देईल. जेव्हा तुम्ही कुठे खरेदीला जाता आणि तिथे तुमच्याकडे जर ऑनलाईन पेमेंटची सुविधा नाही आहे, त्यावेळेला तुम्ही हे वाक्य बोलू शकता, I will pay by cash. मी रोख पैसे देईल. थर्स्टी या शब्दाचा अर्थ होतो तहान आणि I am feeling very thirsty, मला खूप तहान लागलेली आहे असा अर्थ होतो. Thanks for watching. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आजच्या वाक्यांची प्रॅक्टिस करा.